हॅलो, माझं नाव Dr. Chaitanya Patil आहे. मी Kolhapur Cancer Centre मध्ये पॅलिएटिव्ह केअर असं पॅलिएटिव्ह मेडिसिन म्हणून एक ब्रँचचा लीड कन्सल्टंट आहोत. Neuropalliative care म्हटलं तर जे पेशंटला डिमेन्शिया असतोय, जे पेशंटला अल्झेमर्स होतात, जे पेशंटला स्ट्रोक झालेला आहे आणि ते पेशंटच्या बऱ्याच वेळ ते आयसीयू मध्ये होते आणि एक व्हेजिटेटिव्ह स्टेटमध्ये आहे आणि बेड रिडन असल्यामुळे त्यांना बेड सोर होतात, बऱ्याच लोकांना वेदना होतोय, बाकीचे प्रॉब्लेम्स जे काय होते त्यावेळेला पण पॅलिएशनचा आपण हे करतो. आणि न्यूरो पॅलिएटिव्ह केअरमध्ये अजून एक मोठं नवीन लीगल ऍस्पेक्ट पण यायला लागले, हे आहे की withdrawal of treatment when the time comes. म्हणजे पेशंटला इंट्युबेट करतोय आपण, एक व्हेंटिलेटरमध्ये ठेवतोय, त्याला एक लिमिट असतो, 3 दिवस, 4 दिवस, 5 दिवस. तिथपर्यंत आपल्याला क्लिनिकली काय वाटलं नाही छान आणि पेशंटचा क्लिनिकल ह्याच्यामधलं काही फरक जाणवलेला नाही आहे, तर मग त्यावेळेला ते व्हेंटिलेटर कसं काढावं आणि व्हेंटिलेटर काढताना काय कन्सेंट घ्यायला पाहिजे आणि काय काय कम्युनिकेशन करायला पाहिजे पेशंटच्या रिलेटिव्ह सोबत, ते सगळे गोष्टी जे काय आहे डिसिजन मेकिंगमध्ये पॅलेटिव्ह केअरचं फिजिशियनला आपल्याला इन्व्हॉल्व करून करून घ्यावं लागतं. आणि शेवटचं आहे cardiac palliative care. Cardiac palliative care म्हटलं तर पेशंट जे जे काही त्यांच्या हार्टचं जे काही पंपिंग ऍक्शन जे आपण इंजेक्शन फ्रॅक्शनमध्ये मोजतोय ते नॉर्मली 50च्या वर असायला पाहिजे. पण बऱ्याच लोकांना वय अनुसार, त्यांचा हार्टचा वीकनेस अनुसार 20-30% असताना सुद्धा त्यांना प्रॉब्लेम्स होत असतात. ते प्रॉब्लेम्सला सॉल्व्ह करायला मेन ट्रीटमेंट करून करून साईड टू साईड ते चालू असणार, सोबत सोबत पॅलेटिव्ह केअरला पण आपल्याला इन्व्हॉल्व करून त्यांचं सिम्पटम मॅनेजमेंट, जसं की धाप लागणे, जसं की पायाचं सूज कमी करायची विचार करणे आणि बेड रिडन झाले असेल तर त्यांचं बेड सोर, काही वूंड झाले असेल तर त्यांचं कसं काळजी घ्यावं, ते सगळं हे जे काय आहेत ते कार्डियाक पॅलेटिव्ह केअरमध्ये येतात. हे कार्डियाक पॅलेटिव्ह केअरमध्ये स्ट्रोकचे पेशंट्स पण येतात, ज्या पेशंट्सचा ट्रीटमेंट करून सुद्धा जास्त काही पॅरालिसिसमध्ये इम्प्रुव्हमेंट झालेला नाही आहे, तर तसं पेशंटला पण आपण पॅलिएशनच्या बाबतीने त्यांना चांगलं क्वालिटी ऑफ लाईफ जे काय आहे ते आपण देऊ शकतो. हे राहिले super super speciality branches palliative केअरमध्ये. फक्त आणि फक्त आपण कॅन्सर पेशंटमध्ये वापरत नाहीये, पॅलेटिव्ह केअर नॉन ऑन्को जागात पण आपल्याला वापरता येईल. ह्याच्याबद्दल तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये क्वेश्चन्स टाकू शकता. Thank you.